नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेल्या सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना विविध प्रकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम त्या सत्तावीस जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत हे याची यादी आपण महसूल मंडळनी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सत्तावीस जिल्ह्यातील संपूर्ण यादी, महसूल मंडळाची पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर आता त्या सत्तावीस जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कोणत्या सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत, काय मदत सरकारच्या माध्यमातून भेटणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील दुष्काळ जाहीर केलेली पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे. याच्यामध्ये अमरावती, वलाडी, बडनेरा, वळगाव, नवसारी, दावरगाव, याचबरोबर माहुली जहांगीर, शिराळा, नांदगाव पेठ, भातुकली, आष्टी, निंबा, आसरा, नांदगाव खंडेश्वर, दाभा, याचबरोबर पापळ, लोणी, धानोरा, गुरव, माहुली चोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगरुळपीर, दस्तगीर, दत्तपूर, तळेगाव, दशा दशासूर, चांदूर रेल्वे, पळसखेड, दत्तपूर, घुई घुईखेड, आमलावी, सातेगाव, मोर्शी, शिरखेड, हिवरखेड, रिद्धपूर, आंबाडा, नेर, पिंगलाई, धामणगाव काळे, शेंदुर्जना घाट, याचबरोबर बेनोडा, राजुरा बाजार, चांदूर बाजार, करंजगाव, आसेगाव, तळेगाव मोहना, तिवसा, कुर्रा, वरा, मोजरी, विहीगाव, सातेगाव, कपुस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, याचबरोबर सावलीखेड, रासेगाव, <clears throat> हसतपूर, परसपूर, याचबरोबर परतवाडा, पाथरोड, खोलापूर, दारापूर, अचलपूर, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, शिरगाव खुर्द, हरिसाल, चरणी, चुन्नी, सास्ती, सावेडी, नळेगाव, याचबरोबर कापूरवाडी, कडेगाव, भिंगार, नागपूर, जेऊर, चिंचोली, पाटील हे सर्व पात्र महसूल मंडळे आहेत. अकोला जिल्ह्यातील पानाज, छोटा कुटासा, आसेगाव बाजार, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाथर्डी, याचबरोबर पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वहाळ, याचबरोबर वडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, बाबुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उग उगवा, पलोस बुद्रुक, सांगलूड, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंदा, ढाबा, पिंजर, खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, हादगाव, निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवणी आणि महान हे पात्र महसूल मंडळे आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील पुढील प्रमाणे वाळकी वाळकी चास, रुई छत्तीस, पारनेर, भालवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडझिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळसी, श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंबळे, देवदैठण, कोळगाव, कर्जत, राशीन, वांबोरा, कोंबळी, मिरजगाव, माही, जामखेड, आरणगाव, खर्डा, नानज, नायगाव, शेवगाव, भातुक भातकुडगाव, ढोर, जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, पानिक माणिकदौडी, टा टाकळी, मानूर, करंज, मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सलाबतपूर, कुकाना, चांदा, याचबरोबर घोडेगाव, सोनाई, वडाळा भैरोबा, राहुरी बुद्रुक, सत्राळ, ताहराबाद, देवळाली प्रवरा, टाकळीमिया, ब्राह्मणी, वांबोरी, संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक, याचबरोबर शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोळसणे, साकूर, पिंपरणे, वीरगाव, समशेरपूर, राजूर, शेंडी, याचबरोबर कोतुळ, ब्राह्मणवाडा, कोपरगाव, याचबरोबर रावंडे, सुरेगाव, दहिवा दहिगाव बोलका, पोहरेगाव, राहता, लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळीभान, अकोली आणि शिर्डी हे पात्र महसूल मंडळे आहेत. धाराशिव जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे यामध्ये तुळजापूर, सलगरा, सावरगाव, मंगरूळ, इटकळ, हंगरळ, हरंग हरगळ दूध हरंगळ, याचबरोबर नळदुर्ग, परांडा, आसू, जावळा, आनाळा, सोनारी, आंबी, मानकेश्वर, भूम, वालवड, इलेट, कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज, आडूळ, बाकनगर आणि नांदर हे पात्र महसूल मंडळे पुढे आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे याच्यामध्ये आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहामांडव, फुलंब्री, आलंड, पिरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणी खुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मान मांजरी भेंडाळा, शेंदूरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ प वेरूळ हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर सुलतानपूर, बाजार सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भरांडी, गोळेगाव, याचबरोबर अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापनेर, देव देवगाव रंगारी, चिकलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली, लिंबाजी, करंजखेड व पिंपळगाव हे हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मित्रांनो आता जालना जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे त्याच्यामध्ये कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुड बुद्रुक, घनसावंगी, उचेगाव, याचबरोबर तीर्थपुरी, कु कु पिंपळगाव, आंतरवाळी, टेंभी, रंजनी, जामसमर्थ, परतूर, वाटूर, आष्टी, सृष्टी आणि सातोना. याचबरोबर मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे यामध्ये बरबडा, केळगाव, खापा, निम निमखेडा, शिरसी, मेंदला, सावनेर, पाटणसावंगी, देवळ देवळापार, खाट, येवना व मोहना. नांदेड जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे याच्यामध्ये तुप्पा, वस वसराणी, लिम विष्णुपुरी, तरोडा बुद्रुक, सरसम, कुंटूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवळ, पेठवडज, उस्माननगर, बारुळ, मुखेड मुखेड याचबरोबर जांब बुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, कलंबर, हानेगाव, सोनखेड व जवळगाव हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे, याच्यामध्ये पेडगाव, जांब, झरी, सिंगणापूर, दैठणा, पिंगळी, ताडकळस, लिंबला, कातनेश्वर, चुडावा, पालम, चाटोरी, बनवस, गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, सोनपेठ, आवलगाव, पाथरी, बाबलगाव, हातगाव, मानवत, केकरजवळा, कोल्हा, सेलू, देऊळगाव गट, वालूर, कुस्ता, चिकलठाणा, याचबरोबर जिंतूर, सावंगीमा, बामणी, बोरी, आडगाव, चारठाणा, परभणी, परभणी ग्रामीण, पूर्णा हे पात्र महसूल मंडळे आहेत. बीड जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे, याच्यामध्ये पारी, माळजवळा, नालवंडी, राजुरी, पिंपळगाव, पिंपळनेर, पेडगाव, मांजरसुंबा, चौसाळा, चौसाळा, नेकनूर, पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, आष्टी, कडा, टाकळसिंग, दवड दवळ वडगाव, याचबरोबर धामणगाव, आष्टी, कडा, याचबरोबर धानोरा, पिंपळ पिंपळा, शिरूर कासार, रायमोहा, तिंतरवणी, गेवराई, मादळमोही, जातेगाव, पाचेगाव, धोंडराई, उमापूर, चकलांबा, सिरसदेवी, रेवकी, तलवाडा, माजलगाव, गंगा मसाला, किट्टी आडगाव, तालखेड, नायत्रल, दित्रुड, केज, युसुफ वडगाव, हनुमंत पिंपरी, होल, विडा, बनसारोळा, पिंपरी, याचबरोबर धर्मापुरी, नागापुरी, सिरसाळा, पिंपळगाव गाडे, बीड आणि नांदूरघाट हे पात्र बीड जिल्ह्यातील महसूल मंडळे आहेत. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील आदमपूर, उंदरी, एकलारा, कोलारा, मेरा खुर्द, घोडप, याचबरोबर पेठ, शेलगाव, आटोल, चांदई, देऊळगाव आर, देऊळगाव म, मेहुणा राजा, आंदेर, याचबरोबर मेहकर, जानेफळ, हिवरा, आश्रम, डोणगाव, देऊळगाव, देऊळगाव माळी, वरवंड, लोणी गवळी, अंजनी बुद्रुक, नायगाव, दत्तापूर, शिरखेड, सिंदखेड राजा, किनगाव राजा, मलकापूर, पांगरा, याचबरोबर दुसरबीड, सोनोशी, शेंदुरजना, सा, खेरडा, जांभूळधाबा, मोतोळ, बेन, बोराखेडी, धामणगाव बेड, पिंपळी गवळी, रोहिणखेड, पिंपळगाव देवी, शेलापूर बुद्रुक, नांदुरा, बडनेर, शेंबा, निमगाव, चांदूर बिस्वा, माळुंगी, धामगाव, पाईराजा, लखनवाडा, हिवरखेड, याचबरोबर ताळेगाव, याचबरोबर आवर, अट्टाली, पळशी बुद्रुक, आडगाव, वाजर, पारखेड, माटरगाव, जल जालम जलंब, जवळा बुद्रुक, मानसगाव, जामोद, पाईकाळे, वडशिंगी, आसलगाव, संग्रामपूर, सोनाळी, बावनबीर, पात्रूड, कौथल, चिखली, हातानी, दाताळ, धारणगाव आणि जळगाव हे पात्र महसूल मंडळे आहेत. तर मित्रांनो याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील एक, यवतमाळ जिल्ह्यातील अठरा, लातूर जिल्ह्यातील पंचेचाळीस, वर्धा जिल्ह्यातील बारा, वाशिम जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस, सांगली जिल्ह्यातील छत्तीस, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पासष्ट, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस, हिंगोली जिल्ह्यातील सतरा, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील चाळीस, याचबरोबर मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील एकवीस, नागपूर जिल्ह्यातील अकरा, नाशिक जिल्ह्यातील एकावन्न, धुळे जिल्ह्यातील जवळपास अठ्ठावीस पात्र महसूल मंडळे, सोलापूर जिल्ह्यातील बारा, चंद्रपूर जिल्ह्यातील तीन, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट हे पात्र महसूल मंडळे दुष्काळी यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आता या सर्व शेतकरी बांधवांना ही लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी पॅकेज जाहीर केलं जाऊ शकतं, कारण की याच्या अगोदर राज्य सरकारच्या पहिल्या जी आरच्या माध्यमातून चाळीस जवळपास पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्याला दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटीचं दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे आणि याची वाटपाची प्रक्रिया सुद्धा सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे या जाहीर झालेल्या दुष्काळ जाहीर झालेल्या राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत दुष्काळी पॅकेज जाहीर करणं बाकी आहे, कारण की लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. परंतु आता लोकसभेची निवडणूक आचारसंहिता संपल्याच्या नंतर या शेतकरी बांधवांना दुष्काळी पॅकेज जाहीर होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदानासंदर्भात किंवा दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची जवळपास पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.